नमस्कार मंडळी, आज भाद्रपद बैलपोळा. आपला सर्वांचा लाडका बैलगाडा क्षेत्रातील देव वृत्सम द्वादशम हिंदकेसरी बकासूरचा बैलपोळा मिरवणूक सोहळा आहे. तर सर्व बैलगाडा प्रेमींकडून, बकासूर प्रेमींकडून, बैलगाडा क्षेत्रातील जेवढे बैलगाडा मालक असतील तर बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. दुपारी 3 वाजल्यापासून 7 वाजेपर्यंत सुसगावमध्ये मिरवणूक सोहळा आहे. खूप मोठा मिरवणूक सोहळा असेल. एवढे बैलपोळा बकासूरचे झालेत, पण ह्या वर्षीचा सर्वात मोठा उत्सव असेल, कारण की टॉप टॉपचे DJ, sound system, प्रमुख पाहुणे, प्रमुख आकर्षण, DJ छकुलीसुद्धा येणार आहे. सौ उर्मिलाताई गायकवाड देखील बकासूरच्या बैलपोळा उत्सवात सहभागी होणार आहेत मिरवणुकीच्या, कारण की हा सर्वांचा लाडका देव आहे आपला बकासूर. खूप मोठा उत्सव असणार आहे. दुपारी 3 ते 7 वाजेपर्यंत मिरवणूक सोहळा सुसगावमध्ये, 7 ते 10 वाजेपर्यंत प्रोग्राम, नंतर जेवण असणार आहे. असा हा आपला बकासूर. बकासूरला शुभेच्छा आज. धन्यवाद भावांनो.